6. Jay Shivray मित्रांनो. मित्रांनो, ही ती योग्य वेळ आहे. शेतकऱ्यांच्या माध्यमातून संपूर्ण कर्जमाफीसाठी यलगार पुकारण्यात आला आहे. यासाठी 28 ऑक्टोबर 2025 रोजी नागपूरमध्ये महायलगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. मित्रांनो, शेतकरी नेते Bachhu Kadu यांच्या माध्यमातून यापूर्वीही शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर सरकारला धारेवर धरलं गेलं होतं. त्याचा परिणाम काही आश्वासने मिळाली, पण दिव्यांगांच्या मानधनातील वाढ वगळता इतर कुठलाही प्रश्न अद्याप शासनाच्या माध्यमातून सोडवला गेला नाही. कर्जमाफीसाठी अभ्यासगट समिती नेमण्याचं आश्वासन देण्यात आले होते, पण महिनो 2 महिन्याचा कालावधी उलटला तरी काहीही पूर्ण झालं नाही. मित्रांनो, निवडणुकीच्या आधी सरकार आणि विरोधक दोन्ही बाजूंनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. आता त्या योग्य वेळेची वाट पाहत आहोत आणि योग्य त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल असं सरकारकडून वेळोवेळी सांगितलं जात आहे. पण पहा, 2025चा खरीप हंगाम पूर्णपणे संपला आहे. शेतकऱ्यांना मिळणारी मदत तोकडीने, नहिरेबीचं अनुदान असेल किंवा इतर महत्त्वाच्या बाबी असतील, त्याही वेळेवर मिळत नाहीत. शेतमालाच्या हमीभावाचं उदाहरण घेऊ. सोयाबीनसाठी 5385 रुपये हमीभाव जाहीर केला, पण शेतकऱ्यांना पूर्ण खरेदी न करता ही घोषणा राहिली. भविष्यातील भावांतर योजना, हमीभाव केंद्र वाढवणे अशा निर्णयांमध्ये देखील काही गती नाही. शेतकऱ्यांचा नमो हप्ता 6000ऐवजी 9000 रुपये केला जाणार होता, पण हप्त्याचं वितरणही नियमित होत नाही. मित्रांनो, अशा अनेक समस्या आहेत ज्या मार्गी लावणं गरजेचे आहे. यासाठी शेतकऱ्यांची एकजूट होणं आवश्यक आहे आणि याच पार्श्वभूमीवर विविध संघटना, शेतकरी नेते आणि शेतकरी संघटित होत आहेत. मित्रांनो, 28 ऑक्टोबर 2025 रोजी कापूस संशोधन केंद्राच्या बाजूला असलेल्या मैदानामध्ये जामगाव नागपूर महायलगार मेळावा आयोजित केला जात आहे. या मेळाव्यात शेतकऱ्यांचे विविध प्रश्न सरकारच्या समोर पुन्हा एकदा धारेवर ठेवले जातील. जर शेतकऱ्यांची एकजूट झाली तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर सरकारला काही ना काही कृती कराव्या लागतील. महत्त्वाची मागणी म्हणजे पूर्वीच्या शिल्लक असलेल्या 12.5 लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी. कोर्टाच्या माध्यमातून वेळोवेळी आदेश देण्यात आले आहेत, पण शासनाकडून अद्याप पावलं उचललेली नाहीत. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये या 12.5 लाख शेतकऱ्यांना दिलासा मिळालाच तर ही शेतकऱ्यांसाठी मोठी पायरी ठरेल. यानंतर जर एक वर्षाची कर्जवसुली स्थगिती किंवा भावांतर योजना, हमीभाव खरेदी केंद्र वाढवणे अशा निर्णयांमध्ये गती आली तर शेतकऱ्यांसाठी हे अत्यंत दिलासादायक ठरेल. मित्रांनो, या मेळाव्यात पाहायला मिळेल की किती शेतकऱ्यांची एकजूट होते, किती शेतकरी संघटना विरोधकांचा पाठिंबा देत आहेत. आणि शेवटी सर्व शेतकऱ्यांकडून एकच अपेक्षा, सर्वांनी या महायलगार मेळाव्याला पाठिंबा द्यावा आणि शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी एकजुटीने उभं राहावं. Jay Shivray.